बोलायचं नाही.
देवळात येऊन
खोटं बोलायचं नाही.
व्यवस्थित माहिती
घेतलीच पाहिजे.
घेतलीच पाहिजे.
आई तुळजाभवानीचा अपप्रचार करून अवमान करणाऱ्यांचा
निषेध असो.
देवळात येऊन
खोटं बोलायचं नाही.
जरा तालात येऊ द्या. खोटं बोलायचं नाही. देवळात येऊन
खोटं बोलायचं नाही.
देवळात येऊन
खोटं बोलायचं नाही.
धन्यवाद. या ड्रग्ज प्रकरणात आज या ठिकाणी मला सांगा, शहरामध्ये तुम्हाला ड्रग्ज विकणारा कोणी दिसणार नाही. या शहरामध्ये उघड्यावरती कुणीही आता ड्रग्जचं नाव त्या ठिकाणी सुद्धा घेत नाही. हे वास्तव आहे. मला खासदार साहेबांना विचारायचं आहे की साहेब तुम्ही बोलता, परंतु तुम्ही या जिल्ह्यातला एक साधा पाकिटमार तरी पकडून दिला का हो? एखाद्या गुन्हेगारी विषयात तुम्ही बोललात का हो? एखाद्या अधिकाऱ्याला तुम्ही सांगितलंय का की या ठिकाणी अन्याय झालाय, तुम्ही त्या ठिकाणी लक्ष घाला आणि त्यांना न्याय मिळवून द्या? असं कधीही झालं नाही. तुम्ही फक्त त्या ठिकाणी आमदार राणादादांच्या विकासावरती बोट ठेवायचं काम केलं. अहो काल आव्हाड साहेब आले, मला आव्हाड साहेबांना विचारायचं की आपलं महाविकास आघाडीचं सरकार होतं साहेब, या सरकारनं आई भवानीला एक कवडी तरी त्या ठिकाणी निधी दिला का? आई भवानीच्या नगरीला, या जिल्ह्याला. अहो रेल्वेसारखा महत्वाकांक्षी प्रकल्प त्या ठिकाणी रेंगाळून राहिला, साडेचारशे कोटी. मला सांगा, खासदार या जिल्ह्याचे होते, सरकार आपलं होतं, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, साधं तुम्ही प्रस्ताव पाठवायची तसदी सुद्धा त्या ठिकाणी घेतली नाही. याविषयी कोण बोलणार आणि कधी बोलणार? विकास देत असताना तुम्हाला आई जगदंबेवरची श्रद्धा आठवत नाही? विकास करत असताना तुम्हाला त्या ठिकाणी आई भवानीला काहीतरी विकासात्मक गोष्टी घडाव्या असं वाटत नाही? हे अतिशय त्या ठिकाणी दुर्दैव आहे, मला या ठिकाणी सांगायचंय. काल सकाळच्या पत्रकार परिषदमध्ये कोणीतरी म्हणलं की हा काल जो प्रकार झाला ते आमदार राणादादांच्या सूचनेनुसार झालेला असावा असं आम्हाला वाटतं, परंतु राणादादांचा स्वभाव, राणादादांचे विचार आणि राणादादांच्या कामाच्या पद्धतीविषयी संपूर्ण जिल्ह्याला नव्हे आता महाराष्ट्राला माहिती आहे की तो माणूस स्ट्रेट फॉरवर्ड त्या ठिकाणी काम करतो. त्यांनी सांगायची गरज नाही की तुम्ही असं करा किंवा आव्हाड साहेबांना त्या ठिकाणी अडवा विचारा वगैरे असं नाही. हा विषय आम्हाला सगळ्यांना वाटला की त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने आव्हाड साहेबांना माहिती गेली आहे, त्यांनी माहिती अधिकृतपणे घेणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी ती घेतली नाही, म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी थांबलो होतो, परंतु त्यांनी आम्हाला बोलायची तसदी सुद्धा त्या ठिकाणी घेतली नाही. म्हणून मला आव्हाड साहेबांना सांगायचं आहे की साहेब तुम्ही काल एक वक्तव्य केलं अजून एक, की जे तिथं आले होते हे सगळे ड्रग्ज प्रकरणातले आरोपी होते म्हटले. असं नसतं साहेब, तुम्ही एकदा माहिती घेणं अपेक्षित होतं. आणि ड्रग्ज प्रकरणाबद्दल तर साहेब आपण बोलूच नका, कारण कालचीच एक बातमी आली आहे, त्याच्याविषयी सखोल ज्यावेळेस येईल त्यावेळेस येईल, कदाचित आम्ही सुद्धा त्यामध्ये प्रकरणा त्या प्रकरणामध्ये आम्ही सुद्धा माहिती घेण्याचा प्रयत्न करू की साहेब मुंब्रामध्ये एकतीस कोटीचं ड्रग्ज त्या ठिकाणी सापडल्याने ते मुंब्र्याच्या आरोपी आहेत अशी काल बातमी आली आहे, त्याच्याविषयी सुद्धा आपण एकदा बघा.
की तुळजापूरमध्ये सापडलं ड्रग्ज किती होतं आणि त्या ठिकाणी मुंब्र्यात सापडलं ड्रग्ज किती आहे याचा सुद्धा त्या ठिकाणी आपण अभ्यास आत्मचिंतन करणं गरजेचं आहे. साहेब, ड्रग्ज माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेब यांनी हे उद्ध्वस्त केलंय, याची तुम्ही माहिती घ्या. कारण ज्या पद्धतीनं हे प्रकरण फोफावलं होतं त्या प्रकरणात जातीनं लक्ष घालणं गरजेचं होतं, म्हणून त्या ठिकाणी हा निर्णय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी घेतला. खरं तर महाविकास आघाडी असेल, आमच्या शहरातले महाविकास आघाडीचे नेते असतील किंवा मग आता आव्हाड साहेब असतील, खासदार असतील, धाराशिवचे आमदार असतील, यांना खरंच ह्या ड्रग्ज प्रकरणाविषयी काळजी आहे का फक्त हा जो वेगाने तुळजापूर शहराचा, जिल्ह्याचा आणि तालुक्याचा विकास होतोय ही पोटदुखी आहे, हे मला या ठिकाणी माहिती घ्यायची आहे. कारण तुम्ही ज्या पद्धतीने आरोप करताय, अहो मला सांगा, अठराशे कोटीचा निधी, ऐतिहासिक निधी या ठिकाणी आलाय. माननीय आमदार राणा जगजितसिंह पाटील साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं मुख्यमंत्र्यांनी मीडियावरती जाहीर केलं हो की अठराशे पासष्ट कोटी आम्ही या तुळजापूर शहरच्या विकास आराखड्यासाठी जाहीर करतोय. त्या ठिकाणी ज्यांनी प्रेस घेतली ते स्वतः चांगले मोठे गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्टर आहेत, त्यांना माहिती पाहिजे प्रशासकीय त्या ठिकाणी मान्यता असते म्हणजे निधी त्या ठिकाणी येतो का नाही येतो. आणि संपूर्ण शहराला माहिती आहे की विकास हा वेगळ्या पद्धतीने सुरू आहे. राणादादा, या तालुक्यातील या शहरातील एकही नागरिक एकही नागरिक म्हणतोय जर नाराज असेल, एकाही नागरिकाची त्या ठिकाणी शंका असेल की हा विकासासंदर्भात माझी अडचण होती आहे, तर दादा त्या एका नागरिकाच्यासाठी सुद्धा सगळं थांबवण्यासारखं व्यक्तिमत्व आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. म्हणून माझी समस्त शहरवासियांना आपल्या माध्यमातून तुळजापूर शहरवासियांना असेल, भाविकांना असेल, पुजाऱ्यांना असेल, व्यापाऱ्यांना असेल की राणादादा एक खुलं व्यासपीठ आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेबांना तुम्ही एक अर्ज केला की साहेब याच्यामध्ये काय तथ्य आहे, हा विकास आराखडा कशा पद्धतीने होतोय आम्हाला सांगा, तर तुम्हाला अधिकृत माहिती कलेक्टर साहेब तुम्हाला कधीही जाऊन तुम्ही विचारू शकता आणि ती माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळू शकते. या प्रेसच्या माध्यमातून बऱ्याच गोष्टी आहेत. माननीय सचिनभाई रोजकरी असतील, सर्व आमचे नेते मंडळी अनेक मुद्द्यावरती त्या ठिकाणी बोलणार आहेत, परंतु मला आपल्या समोर आपल्या माध्यमातून एवढंच आज या ठिकाणी मला मांडायचं होतं. धन्यवाद.
अठराशे पासष्ट कोटीचा भव्य असा निधी दिलाय. त्याच निधीच्या माध्यमातून आई तुळजाभवानी असेल, तुळजापूर शहर असेल, याचा विकास होतोय, चारही बाजून विकास होतोय. आणि कालचा जो आम्ही आंदोलन केलंय हे काय पक्ष म्हणून नव्हतं सुरुवातीला, आम्ही शहरवासी म्हणून तिथे विचारायला आलो का हो साहेब तुम्ही कशासाठी हे वक्तव्य केलं, परंतु त्याला यांनी राजकीय स्वरूप दिलेलं आहे. त्याचा मी सर्वप्रथम महाविकास आघाडीचे जे नेते मंडळी आहेत त्यांचा प्रथम मी जाहीर निषेध व्यक्त करतो की आई तुळजाभवानीला त्यांनी एवढं बोलल्याबद्दल सुद्धा त्यांनी एक वाक्य सुद्धा त्यांना न बोलता उलट त्यांचं समर्थन केलंय, त्यामुळे त्यांचा मी प्रथम निषेध व्यक्त करतो. आणि इथून पुढे आई तुळजाभवानीच्या बाबतीत कुणी जर वक्तव्य बेताल केलं तर आम्ही गप्प बसणार नाही. इथले स्थानिक नागरिक म्हणून, पुजारी म्हणून, रहिवासी म्हणून आज आई तुळजाभवानीचं मंदिर असेल, शहरवासी असेल, पक्ष कुठलाही असो, विरोधक असतील किंवा सत्ताधारी असतील, आम्ही तुळजापूर शहर जी विकास आहे करण्यासाठी सक्षम आहेत. त्याच्यासाठी मुंबईहून किंवा ठाण्याहून यायची आवश्यकता नाही आहे. तुमच्या ठाण्यामधल्या जे आई तुळजाभवानीचं मंदिर आहे तिथंही जर येऊन आम्ही बेताल वक्त केल्यावर ते तुम्ही सहन करणार का? त्यामुळे आपण आपल्या मतदारसंघाचा विकास बघावा, आपल्या मतदारसंघामध्ये काय सापडलंय काल ते बघावं. आणि सर्वात महत्त्वाचं, मग महाविकास आघाडीच्या काय नेत्यांनी सांगितलं की हे सगळं ड्रग्ज घेणारे लोक होते. मी त्याला आवर्जून सांगू इच्छितो, ड्रग्ज कोण घेत होतं, कोण विकत होतं याची संपूर्ण लिस्ट पोलीस यंत्रणेकडे आहे. त्याच्यामध्ये कोण कोणाचे नातेवाईक आहेत, कोण ड्रग्ज विकतंय, कोण घेतंय, संपूर्ण माहिती मीडियामध्ये आहे, पोलीस यंत्रणेकडे आहे. त्याच्यामुळे त्या बाबतीत बोलून आमच्यावर तुम्ही ड्रग्ज हे आहेत असा आरोप करणं चुकीचं आहे. पुन्हा एकदा मी शहरवासी म्हणून महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांना, तुळजापूर शहरातील सर्व नागरिकांना, पुजारी बांधवांना विनंती करतो, या एकत्र या, तुळजापूर शहर विकासासाठी एकत्र या. कुठं काय अडचणी आहेत आपण सर्वांना एकत्र घेऊन आपल्या तुळजापूर शहराचा, मंदिराचा विकास करूया. कुठलंही याच्यामध्ये राजकारण करू नका. हात जोडून माझी विनंती आहे, तुळजापूर शहरासाठी आपण सर्वांनी एकत्र यावं, नाही की कुठलंही राजकारण करावं. एवढंच मी या क्षणी बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.